बघूया अंडे किती घातलेत ते. हां, दोन साप आहेत. हे बघा, दोनच साप आहेत. आणि बघा अंडे बघा, बघावं लागेल किती घातलेत ते. हा साप हे बघा, हा साप ना एकमेव साप आहे आपला की हा वर्षभरात कधी पण मीटिंग करतो आणि कधी पण अंडे घालू शकतो. बघू आपण किती अंडे घातलेत. हां, एक दुसरी पण फिमेल आहे. एक मिनिट,
दुपारी फिपारी करा की व्हिडिओ.
एक मिनिट.
रडायला ती कसला.
हां,
ओके, खायचंय ना तुला?
बघू किती अंडे घातले ते बघू आपण. अरे अरे अरे, ओके. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 अंडे घातल्यात. कमीत कमी 7 ते 6 अंडे घालतात ते आणि जास्तीत जास्त 9पर्यंत अंडे घालतात. हा जातीचा साप हा पूर्णपणे बिगरविषारी जातीचा साप आहे, तस्कर जातीचा. बघा ना, एकदम व्यवस्थित बघा की लोक विनाकारण मारतात सापांना. ज्याच्यात विष नाही तो काहीच धोका पोचू शकत नाही सापांना. साप सापांचं काम करतात. निसर्गचक्रामध्ये प्रत्येक प्राण्यांची एकदम निसर्गचक्र चालण्यासाठी एकदम सगळ्यांची गरज असते. त्यात सरपटणारे, मांसाहारी, उडणारे. आता ह्या सापांचे अंडे घातल्यात तर ह्यांना पण सेट करावं लागतं ह्यांना, या सापांना, सापांच्या अंड्यांना. आता अशा ठिकाणी की तिथे वातावरण पण ह्यांच्यासाठी, बिळात वातावरण कसं असतं, थंड, नॉर्मल टेम्परेचर, तसं ह्यांना पण नॉर्मल टेम्परेचरमध्ये ठेवावं लागेल. बघू आता ह्यांना कसं सेट करायचं. हे थोडं एखादी कुंडी किंवा एखाद्या बॉक्समध्ये माती टाकायची, दगडं विटा मिक्स करून पालोपाचोळा टाकायचा त्यात.
आणि नाही म्हणलं तरी अंडे सेट केल्यापासून एक घातल्यापासून 60-65 दिवसामध्ये त्यातनं पिल्ले निघायला चालू होते. त्यातले एका दोन तीन अंडे मी खराब होऊ शकतात, नाही तर बाकीचे सगळे पिल्ले निघते. एकदम व्यवस्थित आहेत अंडे. बघा अंडे ना, सापाचं अंड कसं असतं ते आपण जाणून घेऊया. हे बघा, हे टॅबलेट टाईप अंड असते. कमीत कमी एक 1.5 सेंटीमीटर असेल, 1.5 ते 2 सेंटीमीटर आहे. सेंटीमीटर नाही, कमीत कमी 5 सेंटीमीटर असेल लांबीला. हां, 5 सेंटीमीटर असेल. आणि हे पूर्णपणे दबतं अंड. हे असं लबरासारखं असतं टॅबलेटच्या आकाराप्रमाणे. प्रत्येक साप वेगवेगळ्या प्रकारचे अंडे घालतात. तर काही साप असे गोल अंडे घालतात, काही छोटे, काही लांब, काय काय साप डायरेक्ट पिल्ले घालतात. पण हा अंडच असल्यामुळे हे अंडीच घालतो. चालतं, आता ह्याला सेट करावं लागेल. हे बघा, हे दोन साप आहेत मस्तपैकी. त्यातले आता ह्याला संध्याकाळी रिलीज करून टाकू. चालतं, ओके. ह्यांच्यातले फिमेल ही मोठी असती, मेल हे दोन्ही फिमेल आहेत विशेष म्हणजे. अंडे बघा, सेट करायचा कार्यक्रम चालू आहे. असा पालोपाचोळा टाकायचा पहिल्यांदा, परत त्याच्यावर माती, विटाचे तुकडे, परत माती टाकायची. अंड्यात आपण अंडे सेट केल्यात कुंडीमध्ये. आता बघा 45 ते 50 दिवसामध्ये अंडे निघतात त्याच्या बाहेर. याला प्लॅस्टिकची टोपी दिली जेणेकरून त्याचं हीट समान राहावं. जर हीट जास्त झालं तर आपण थोडं दररोज बघणार आहे, पाणी त्याच्यावर थोडं थोडं मारणार आहे पंपने. झाले आता 45 ते 50 दिवसामध्ये अंडे निघू शकतात.